आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शेतकरी म्हणून तुम्ही कधी एकत्र येणार? बच्चू कडू यांचा किकवारी सभेत घणाघाती सवाल. बागलाण तालुका प्रहार जनशक्ती पक्ष आयोजित शेतकरी हक्क यात्रा बागलाण तालुक्यातील किकवारी येथे धडकली. बच्चू कडू यांचे गावात आगमन झाल्यावर जेसीबीतून पुष्पवृष्टी करण्यात आली. बैलगाडीतून गावातून त्यांची मिरवणूक काढत जोरदार स्वागत करण्यात आले. घोंगडी, फेटा, काठी, टोपी, बैलगाडी देऊन सत्कार करण्यात आला. आपण शेतकरी म्हणून एकत्र येत नाही, हा सर्वात मोठा शोक आहे. नेता मेला तर गावात बोर्ड लागतात, झेंडे लावले जातात, पण शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी मात्र आपण एकत्र येत नाही. विश्वास ठेवा तर बापावर, माईवर ठेवा, पक्षावर ठेवू नका. जाती धर्माच्या नावाने आपल्याला एकमेकाशी भिडवले जात आहे आणि आपण सरकारशी लढण्याऐवजी आपापसात भांडत असल्याचे मत माजी मंत्री बच्चू कडू यांनी व्यक्त केले. मोदी व फडणवीस सरकार निशाणा साधत तुमच्या जिल्ह्यात कांदा मोठ्या प्रमाणात पिकतो, मात्र सरकार काही शेतकऱ्याला जगू देण्यासाठी तयार नाही. सरकारने नाफेड हे शेतकऱ्याच्या फायद्यासाठी नाही तर शेतकऱ्याच्या मरणासाठी उतरवले आहे. आज कांदा उत्पादक शेतकरी मरतोय, पण कॅबिनेटने एकही बैठक त्या संदर्भात घेतली नाही, असा घणाघात त्यांनी यावेळी केला. जोपर्यंत कांदा उत्पादक शेतकरी एकत्र येत नाही आणि मुंबई आणि दिल्लीवाल्याला धडा शिकवत नाही, तोपर्यंत कांद्याची परिस्थिती ही अशीच राहील. त्यासाठी तुम्ही सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी एकत्र येऊन सरकारला त्याची जागा दाखवून द्यावी, त्यांनी यावेळी सांगितले. आपल्या शेतकऱ्याला भाव दिला नाही. हिंदुत्ववादी सरकार 10 वर्षापासून सत्तेत आहे, मग खरंच हिंदू धोक्यात कसा? त्यावेळी या भाषणाला उपस्थित शेतकरी व ग्रामस्थांनी जोरदार प्रतिसाद दिला. शेवटी त्यांनी थांबून सांगितले की माझ्यावर 350 गुन्हे दाखल आहेत, हजारो झाली तरी मी मागे हटणार नाही. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढा थांबणार नाही. शेतकऱ्यांच्या घरात आनंद आला तरच माझे समाधान आहे. मी माझी पक्षाची सभा नाही, ही वेदनेची सभा आहे. त्यामुळे नागपूर येथे होणारे आंदोलन मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन माजी मंत्री बच्चू कडू यांनी दिले. यावेळी प्रहारचे जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर, प्रहारचे तालुका अध्यक्ष गणेश काकुडते, दीपक काकुडते, सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती संजय सोनावणे, राज्य कांदा उत्पादक संघटनेचे सुभाष शिंदे, शेतकरी संघटनेचे दीपक पगार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती पंकज ठाकरे, माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल पाटील, जितू बापू सूर्यवंशी, व्यंगचित्रकार किरण मोरे, देविदास अहिरे, केदा भामरे, रोहिदास भामरे, केशव मांडवडे यांच्यासह परिसरातील हजारो शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी बच्चू कडू यांच्या शेतकरी, शेतमजूर, अपंग, दिव्यांग यांच्या हक्क यात्रेच्या रायगडापासून त्यांचा प्रवास याची व्यंगचित्र रेखाटून बच्चू कडू यांना दिले. बागलाण वृत्तांतसाठी संदीप गांगुर्डे सह श्लोक भामरे, अभिमान अहिरे.
बिरसा मुंडाजी आणि आपण सर्व शेतकरी, शेतमजूर बांधव, सर्वांचे नाव घेत नाही, पण गणेशचा आग्रह खूप होता. गेल्या 5 वर्षापासून सातत्यानं आदर्श गावावर तुम्ही आले पाहिजे, आदर्श गावावर तुम्ही आलं पाहिजे. पण येण्याचे काही योग पाहिजे असतं, त्याला काही विषय पाहिजे असतं. लग्नात येता येतं, मरणात येता येतं, पण आता आम्ही लढण्यासाठी आलो आहे, हे फार महत्वाचं आहे. आणि मग अशा वेळेस त्याचं अधिक महत्व गणेश जास्त आहे. 5 वर्षानंतर जो प्रतीक्षा होती, त्या प्रतीक्षेला खऱ्या अर्थानं आता आकार आलेला आहे. आणि म्हणून आपले सभापती महोदय असेल, माजी सभापती महोदय असेल, रयत संघटनेचे असेल.
शेतकऱ्यांच्या माध्यमातून या सत्तेच्या पदापर्यंत पोहोचले आणि सगळ्यात जास्त जर कुणाचे भावना पंख छाटले असतील तर ते शेतकऱ्यांचे छाटले. ते लक्षात आल्यानंतर शेतकऱ्यांच्या मध्ये, शेतकऱ्यांच्यासाठी, शेतकऱ्यांच्या मधून रमलेला मातीतला माणूस अधिवेशनापर्यंत जशी तशी त्यांची वाट पाहिली, अधिवेशनात काय काय घडतंय बघितलं आणि अधिवेशनाच्या संपते न संपते तोच भाऊंनी त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या संदर्भातला झालेल्या अन्यायाला वाचा फोडली. विधानसभेपासून अधिवेशन संपेपर्यंत पहिलं, तोपर्यंत विधानसभेच्या निवडणुकीच्यासाठी मुख्यमंत्री काय बोलले होते हे कुठेही येत नव्हतं. कोपऱ्या कोपऱ्यात कधीतरी कुजबूज व्हायची की शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन देऊन त्या ठिकाणी मुख्यमंत्री नामानिराळे झाले. एकदा तर अजितदादा पवारांना एका सामान्य शेतकऱ्यानं खालून प्रश्न विचारला का शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं काय, ते म्हणे आम्ही कधी बोललो, सगळ्यांनी बघितलं होतं. या अशा एक ना अनेक सगळ्या वाचाळवीरांनी, जे वाचाळवीर रोज टीव्हीवर दिसतात ते वीर आहेत पण वाचाळ आहेत आणि आपल्यासाठी गचाळ आहेत हे आपल्या लक्षात येत नाही. आणि म्हणून बच्चू भाऊंना त्या ठिकाणी हे अस्त्र उभारावं लागलं आणि सांगावं लागलं की दुर्लक्षित असलेल्या शेतकऱ्यांच्या आणि शेतमजुरांच्या त्या प्रश्नांच्या भावविश्वाला असे हात घाला तर याद राख. आणि मग रायगडाच्या पायथ्याशी पहिले त्या ठिकाणी आंदोलनाचं हत्यार उपसलं. 36 तास, सलग 36 तास अन्नत्याग केला आणि त्याच रायगडाच्या पायथ्याशी एक निर्धार केला की हे प्रश्न सवाट्यावर आणून ज्यांनी मांडले त्यांच्याकडेच सोडवणूक करून घेईल. आणि मग तिथून तो प्रवास सुरू झाला. पुढे रक्तदान केली, मशाल आंदोलन केली आणि सलग 7 दिवस, सलग 7 दिवस अन्नत्याग आंदोलन केलं मोझरीला. त्या मोझरीच्या अन्नत्याग आंदोलनामध्ये सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं काय झालं. बावनकुळे साहेब आले आणि त्या ठिकाणी बोलता बोलता एक शब्द बोलले. काय बोलले? जर आम्ही पूर्ण नाही केलं तर तुम्ही परत उपोषणाला बसा. म्हणजे काय, किती लाईटली घेताय शेतकऱ्यांना ते. आणि त्याच दिवशी बच्चू भाऊंनी सांगितलं, उपोषण आता तुम्हाला करायला लावू, आम्ही करणार नाही. तुमच्या असलेल्या सगळ्या चारी मुंड्या आणि चारी मुंड्या चारी चौक्या मुसक्या आवळल्याशिवाय तुम्हाला आमचं त्या ठिकाणी ध्यान येणार नाही असं सांगितलं. आणि त्याच अनुषंगानं मग राष्ट्रीय राज्यभरात विविध चक्काजाम आंदोलनं झाली, विविध त्या ठिकाणी आंदोलनाचे प्रकार झाले आणि भाऊंनी सांगितलं आता संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी एकवटून आपल्याला नागपूरला 28 ऑक्टोबरला जायचं आहे आणि त्या नागपूरला 28 ऑक्टोबरला जाण्यासाठीची पूर्वतयारी म्हणजे ही किकवारीची सभा. आणि त्याच सभेच्या अनुषंगानं सन्माननीय वंदनीय नामदार बच्चू भाऊ कडू या ठिकाणी स्थानापन्न झाले आणि समवेत बाजार समितीचे सभापती त्या बाजूला असलेले केदाबापू काकुळते आणि केदाबापू भांबरे आणि त्या बाजूला असलेले नाना आणि सगळीच मंडळी, रयतचे आमचे मित्र आणि सगळीच मंडळी, ज्यांचं एखाद्याचं नाव घेतलं आणि दुसऱ्याचं राहिलं तर तो त्या ठिकाणचा त्यांच्या कर्तृत्वाचा अपमान होईल. ही सगळीच आणि ज्यांच्यामुळे ही सभा या ठिकाणी होत आहे ते गणेश काकुळते. ज्यावेळेस भाऊंनी सांगितलं की नाशिक जिल्ह्यातही सभा घ्यायची आहे, लागलीच लगेच सगळ्यांच्या पुढे येवला आलं, चांदवड आलं, निफाड आलं. का तर ही नाशिकच्या मध्यावरची त्या ठिकाणी राजकारणाच्या सरबराईमध्ये पुढे असलेली ही तालुके. पण कहो या नाशिकच्या पूर्वेच्या कडेकडेच्या तालुक्यांना सगळ्यात जास्त कुठलं पीक उत्पादित केलं जातं? नक्की? मग दोन चारच जण म्हटले, बाकीच्यांचं काय गाजर आहे का? गाजराची सवय लागली म्हणून गाजर आहे. बाकीच्यांचं काय पीक आहे? अरे काय पीक आहे? आता ज्या जिल्हा बँकेने तुम्हाला पिकासाठी उभारणी दिली त्या जिल्हा बँकेच्या थकीत शेतकऱ्यांची संख्या किती आहे?
62,000.
बरोबर, अगदी रास्त, खरोखर 65,000 शेतकरी. त्या जिल्हा बँकेचं आताचं थकीत कर्ज किती आहे? किती कर्ज आहे?